वृत्त जाहीर करून त्याच्या पुढे काही करता येईल का आपल्याला?
सकाळी आम्ही तिघींनी रोड क्रॉस केला आणि आम्ही रोड क्रॉस करून येत होतो, तर तेवढ्यामध्येच त्यांनी तिकडनं गाडीवरनं आणली आणि गाडी जोरात त्यांनी अगोदर मला धक्का दिला, नंतर त्या पुढच्यांना उडवलं दोघींना. सेम हीच गाडी होती.
डंप डंपर होता.
हां, डंपर होता आणि त्यांनी ब्रेक जर लागत नसेल तर त्यांनी तिथं पोझिशनमध्ये गाडी थांबवली. कुठे पण गाडी क्रॉस झाली नाही किंवा कुठे पण खांब्याला वगैरे गाडी लागलेली नाही. पोझिशनमध्येच थांबवली गाडी आणि उतरला तो खाली आणि मागे येत होता, तेव्हाच लोकांनी पकडलेलं त्याला.
त्याला मागूनच उडवलं.
मागून तिथूनच उडवत आणला. फर्स्ट मी होते आणि माझ्या नंतर त्या दोघी होत्या. त्या दोघी हात पकडून येत होत्या, त्यांना ढकललं, त्या पडल्या.
त्या
त्या उठायच्या अगोदर त्यांच्या अंगावरनं आणखी गाडी घेऊन गेली त्यांनी.
त्या त्या दोघी ओळखीच्या होत्या तुमच्या?
पडल्या कशामुळे मग?
आमच्याच ऑफिसमधल्या आहेत त्या, ऑफिसमधल्या पूजा आणि शीतल.
तुमच्याच ऑफिसमधल्या. काय नाव त्यांचं? पूजा. हा, पूजा तर तर शीतलची काय सिच्युएशन आहे?
शीतलचं काही माहिती नाही आणखी, तिचे पाय गेलेत बहुतेक.
किती वय आहे अंदाजे, काय वय आहे त्यांचं?
हो का?
एकीचं वीसच्या वीस ते बावीस आहे आणि दुसरी मॅरिड आहे, ती पण ती पंचवीसच्या आतमध्येच आहे.
कुठलं कंपनी तुम्ही काय I I I I टीच्या आहेत का?
D B S Mintech. I T नाही आहे, बी पी ओ सेंटर आहे.
B P O centre आहे.
Centre D B S Mintech.
D B S.
Thank you. आपलं काय नाव आहे?
Pooja Kashinathrao Bhalke.
Pooja Bhalke.
Kashinath Bhalke.
Thank you.
आणि ती लहान मुलगी होती तिचं काय?
ती ओळखीची नाही आहे.
ते
सकाळी साडे सव्वा नऊच्या दरम्यान इथं तीन जे दोन कंपनीमध्ये काम करणारे मुली आणि एक दहा वर्षाची मुलगी असे पायी पायी चालत असताना चांदणी चौकात जे हे स्लोप आहे, ह्या स्लोपवर एक डंपर मागून आला आणि त्यांना धडक दिल्यामुळे एका एक महिलेची जागीच मृत्यू झालेली आहे आणि दुसरी एक महिला आणि ती मुलगी हे दोघे अ, आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत.
डंपर चालक अ, काय त्याला ताब्यात घेतलंय किंवा काय?
हां, डंपर चालक जो होता त्याला ताब्यात घेतलेली आहे आणि गाडी डिटेन केलेली आहे आणि पुढील तपास अ, कोथरूड पोलीस स्टेशन करत आहे.
अ, त्याला काय कंट्रोल झाला नाही किंवा काय नेमका त्याच्यामध्ये?
हे आता पुढील भाग अ, तपासाची भाग आहे. अ, तपासामध्ये अ, गाडीचा काही डिफॉल्ट आहे का किंवा ड्रायव्हरचा फॉल्ट आहे का ह्याच्याबद्दल अ, डिटेलमध्ये तपास करण्यात येईल.
सर, इथे आपण आता स्पॉट व्हिजिट केली. हा जो इथे आत्ताही आपण बघतो की एवढं हेवी ट्रॅफिक आहे आणि रोड अगदी एवढं आहे, तर हे अ, म्हणजे हे आजची घटना आहे, तर इथले लोक सांगतात की नेहमीच इथे अशा पद्धतीचे अपघात, म्हणजे आज तर अगदीच फेटल झाला, अपघात होत असतात. या दृष्टिकोनातून तुम्ही काय अ, सूचना किंवा काय अपेक्षा तुमच्या security point of safety point of view?
आता ही घटनास्थळ बघितले तर एक तिथं स्लोप आहे आणि ट्रॅफिक पण हेवी आहे, तर त्यामुळे इथं स्लोपमुळे अशी ऑइल वगैरे काही पडले तर स्लिपरी होऊन जातो. त्यामुळे इथं हा रस्त्याला अ, पायी चालण्यासाठी फुटपाथचं सो सवय नाही आहे आणि त्या फु फुटपाथचं सोयी इथं केले तर अजून त्याच्यामध्ये अ, फुटपाथचं सोयी करून त्या फुटपाथचं वेगळं एक कंपार्टमेंट त्याचं व्हायला पाहिजे असं आम्हाला वाटतो. त्याबद्दल आम्ही संबंधित विभागाला पत्रव्यवहार याबद्दल करणार आहोत.
सर, नुकतीच अ, पुणे पोलिसांनी पंचवीस आयडेंटिफाय.